मुस्लिम समाजाचे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याच्या निषेधार्थ शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी मुस्लिम समाजाच्या महिलांनी मोर्चा काढला. या मोर्चात असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी रामगिरी महाराज व आमदार नितेश राणे यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद यांच्याविषयी अपशब्द वापरले. तसेच आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला धमकी दिली. त्यानंतर कालीचरण महाराज यांनी सुद्धा मुस्लिम धर्माविषयी भाषण करताना इस्लाम विरोधी वक्तव्य केले. रामगिरी महाराज यांच्यावर महाराष्ट्रात 57 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले, तरीही त्यांना अटक नाही. याचा निषेध म्हणून मुस्लिम महिलांनी हा आक्रोश मोर्चा काढला.